आपण आज भेटणार आहोत या लाईव्हच्या माध्यमातून आणि लाईव्ह हे संपल्यानंतर असाच व्हिडिओ अपलोड होतो आणि तो सर्वांना दिसतो. त्यामुळे लाईव्हमध्ये हे वेगवेगळ्या सगळ्या काही गोष्टी असतात मित्रांनो. आपण आता या संपूर्णतः आवाज येत असेल तर थोडं सांगा आवाज येतोय म्हणून. आवाज येतोय का आपण चेक करूया आणि मग नंतर सुरुवात करूया आपल्या सगळ्या काही गोष्टीला.
आज भूताची गोष्ट ऐकूया.
आवाज येतोय का? हो येतोय ना. ओके, चला चला, आता आवाज येतोय. आपण पुढच्या सगळ्या काही गोष्टीला सुरुवात करूया. आपण थोडंसं जनरल नॉलेज वगैरे सगळ्या काही गोष्टी घेतल्या. नमस्कार नमस्कार अभिजित, नमस्कार प्रवीण, नमस्कार निलेश, अभिषेक, राहुल, नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. आवाज येतोय असं समजून आपण पुढं चालूया. जाऊया आपण पुढच्या सगळ्या काही गोष्टीला प्रारंभ करूया. आपल्या संपूर्णतः गोष्टी जनरल नॉलेज. <laughs> नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. जावेद, अविनाश खूप पटपट जातात. मिलेश, मिथुन, विनायक नमस्कार. श्याम ओके. सचिन ग्राउंड काढला आहे अमरावतीचा, बरं ठीक आहे चालेल. सुदर्शन, नवनाथ ओके. चला मित्रांनो, आपण आपल्या विषयाकडे जाऊया. आपला विषय म्हणजे सर्वसाधारण पाहिला तर सगळ्या काही गोष्टी आहेत, परंतु आपल्याला सांगण्यास आनंद होतोय. महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा 2025 वर्ष चौथं हे आपल्या 28 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता बदलापूर आमदार किसन कथोरे साहेब यांच्या ऑफिसच्या जवळ आहे. आणि यासाठी आपल्या सुरक्षा रक्षकांनी जी नावनोंदणी केली होती ते भरपूरशी सुरक्षा रक्षकांनी नावनोंदणी केली, अक्षरशः बंद करावं लागले आणि त्याची स्क्रुटिनीसुद्धा करावं लागली त्या नावाची, कारण बरेचशा सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षकांनी सुद्धा उत्तुंग अशी कामगिरी केली. फार छान आहे आणि त्यांचा गुणगौरव करणं, त्यांचा कौतुक करणं ह्या समाजापुढे आपल्याला फार जरुरीचं आहे. समाजामध्ये सुद्धा समजलं पाहिजे. आणि एक आनंदाची गोष्टीसुद्धा असते आपल्या सर्वांच्यासाठी की वर्षातून एक वेळ हा आपला कार्यक्रम आहे तो आपण हा कार्यक्रम आयोजित करतो. त्या पद्धतीच मनोरंजनाचा सुद्धा कार्यक्रम आहे. हो, ज्ञानेश्वरीसुद्धा त्या ठिकाणी असणार आहे. Little champs, Saregamapa little champs Dnyaneshwari त्या ठिकाणी आहे. तिचंही जे आवाजाची जादू आहे ते आपल्याला सर्वांना ऐकायला मिळणार आहे. तसेच काय सुरक्षा रक्षक आपले स्क्रिप्ट म्हणजे एक नाटकसुद्धा बसवत आहेत आणि ते सुद्धा आहे त्याच्यामध्ये, ते सुद्धा फार उत्तम असे छान आहे. तर काही मिमिक्री म्हणजे वेगवेगळ्या कलाकारांचे आवाज करणारे आपले सुरक्षा रक्षक आहेत. त्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. तुमचं भरती प्रक्रिया आहे, हिवाळी अधिवेशनामध्ये काय झालं आणि आता पगारवाढीचं काय, पगारवाढ 2026 मी मागेही सुद्धा तुम्हाला सांगितलं की 2026 त्याच्यासाठी आपल्याला तयारी करायची आहे. तर तयारी काय करायची आहे मित्रांनो, तयारी काय करायचं आहे? हनुमंत जाधव, ओके. तयारी काय करायची आहे मित्रांनो, तर तयारी आपल्याला प्रत्येक संघटना प्रतिनिधीने आता ज्यावेळेस आपण पाठीमागे ज्या चुका झाल्या त्या चुका न होता पत्रव्यवहार करताना, बैठक आयोजित करताना कशा पद्धतीनं काय आहे आणि त्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो या येत्या काळामध्ये आपल्याला करायच्या आहेत, चुका न करता. त्यामुळे सर्वांनी मिळून एक विषय असा घेतला पाहिजे की बाबा हा पगारवाढीचा विषय आहे, घन विषय आहे आणि तो झाला पाहिजे. किमान वेतनाचा अजून शासनाने काही जाहीरच केलं नाही तर काय सांगणार ज्ञानेश्वर. शासन ज्यावेळेस जाहीर करेल त्यावेळेस समजेल. त्याच्यावरती वेगळी एक कमिटी बसवलेली आहे, त्याची बैठकावरती बैठका चालू आहेत त्यांच्या, आणि ते कधी जाहीर करतील काय सांगता येत नाही. कधीही जाहीर होऊ शकतं, कधीही सांगतील ते जाहीर झालं तर आपल्याला माहिती पडेल. आंदोलन करण्याच्या अगोदर पत्रव्यवहार करणं, बैठक करणं जरुरीचं आहे आणि त्याच्यामधून काय निघालं तर मित्रांनो आंदोलन करायला लागेल. सागर पाटील, आपल्याला आंदोलन तर करावं लागेल. आंदोलन उपोषण केल्याशिवाय आपल्याला काय मिळतं का? 2019च्या भरतीचं काय झालं तर अजून भरती प्रक्रियेचं कोणतंही महाराष्ट्र शासनानं काढलेलं नाही. मुंबईमध्ये भरती प्रक्रिया करणं जरुरी आहे, कारण मुंबईमध्ये तशी मागणी आहे. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मागणी सोडा, जी भरती केलेली आहे तेच अजून त्यांचा पुरवठा झाला नाही, म्हणजे त्यांनाच ड्युटी मिळाली नाही, त्यामुळे तिथे काही निघेल असं शंकाच नाही आहे मित्रांनो. पण इथे मुंबईमध्ये आहे, मुंबईमध्ये आता आचारसंहिता असल्यामुळे ते जाहीर करता नाही आलं, पण येत्या ह्याच्यामध्ये जाहीर झालं तर मुंबईमध्ये भरती प्रक्रिया जी आहे ते नक्कीच निघणार आहे. हो, नवीन भरती सुद्धा सुधीर ना, तर नवीन भरतीबद्दलच मी तुम्हाला सांगतोय की मुंबईमध्ये चालू होईल, महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी नाही आहे, पण मुंबईमध्ये होऊ शकतं ही आचारसंहिता संपल्यानंतर. सचिन, कोणत्या ऑर्डरसाठी काय उपाय मला समजलं नाही तुमचा. तर आपण एक प्रश्न उत्तर, आपण जनरल नॉलेज पण थोडंसं घेऊया. चला आपण माहिती आहे आपण महाभारतामध्ये आणि रामायण ह्या दोन गोष्टी जर पाहिल्या तर आपल्या लहानपणापासून आपण पाहत आलो, ऐकत आलो सगळं, बरोबर आहे की नाही? आणि मग ह्याच्यामध्ये आपण आता ज्यावेळेस रामायण घडलं त्यावेळेस प्रभू रामाच्या हातामध्ये जे धनुष्य होतं की नाही, धनुष्य, त्याचं नाव काय मला सांगा. पाहूया किती लोक आपल्या सुरक्षा रक्षकाने आहेत, त्याचं नाव आपण सांगा मला काय आहे ते. आणि हनुमानजी पण होते, हनुमानजीची गधा, त्या गधेचं नाव काय होतं? जे गधा वापरत होते ते युद्धामध्ये सुद्धा वापरले त्यांनी, आणि प्रभू श्रीरामाने सुद्धा ते धनुष्य आहे ते युद्धामध्ये वापरलं, त्याचं नाव काय? या दोन गोष्टी मला मित्रांनो तुम्ही सांगा, पाहूया किती लोकांना उत्तर येते त्याचं. हे थोडंसं जनरल नॉलेज आहे आणि या जनरल नॉलेजच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या काही गोष्टी माहिती असायला पाहिजे येत्या काळामध्ये.
MSFवाल्यांना कायमस्वरूपी करणार आहेत आपल्या नाही, अजून त्यांचं 11 महिन्याचंच आहे MSFवाल्यांचं, अजून ते तसंच आहे, त्याच्यामध्ये काय झालेलं नाही MSFवाल्यांचं. त्यांचा विषय सोडून द्या मित्रांनो, आपलं काय आहे ते आपण पाहूया. आपल्याला काय करायचं आहे बाबा, येत्या काळामध्ये आपल्याला आपल्या जी काही रोजीरोटी आहे ती रोजीरोटी आपली वाचली पाहिजे. आरोग्य विभागाचं चालू आहे मित्रांनो, त्याच्या संदर्भामध्ये अजून शासनाने काही निर्णय घेतला नाही. संघटना प्रतिनिधींनी पत्रव्यवहार केला आहे, मला वाटतं संजय दादांनी सुद्धा पत्रव्यवहार केला आहे त्याच्यामध्ये. आणि बऱ्याच लोकांचा आरोग्य विभागाविषयी म्हणजे त्या ठिकाणी आणि न्यायालयांचं जे काय आहे, न्यायाधीश वगैरे आहेत त्यांच्या ठिकाणी सुद्धा अजून शासनाने त्याच्यावरती काहीच निर्णय घेतला नाही. पाहूया काय निर्णय घेतात त्याच्याविषयी तर चालूच आहेत. बैठका घेणं फार जरुरीचं आहे आणि बैठका घेतल्यानंतरच मगच त्या सगळ्या काही गोष्टी होतील. पण मी दोन प्रश्न विचारले, ह्या दोन प्रश्नाचे उत्तर मला सांगा. पाहूया किती लोकांना ह्या दोन प्रश्नाचे उत्तर येतात. प्रभू श्रीराम ज्यावेळेस युद्धामध्ये ते धनुष्य वापरत होते त्याचं नाव काय, आणि हनुमानाजीची गदा होती त्या गधेचं नाव काय. पाहूया किती लोकांना त्याचं उत्तर येते. तर उत्तर मित्रांनो मला अपेक्षित आहे आपल्याकडून, आपल्याला या प्रश्नाचे उत्तर मला अपेक्षित आहेत आपल्याकडून. पाहूया, मी तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतोच, माझ्या प्रश्नाचे उत्तर किती लोकांना येतात पाहूया. जर नाही आले तर मग मित्रांनो काय बोलणार सांगा, बरोबर आहे की नाही? कारण हिवाळी अधिवेशनामध्ये जो आपला 27 मार्चचा जो GR आहे त्याच्याविषयी काय चर्चा होणार होती असं ऐकलं होतं, परंतु ते न्यायालयीन प्रक्रिया आहे, चर्चा काय होणार त्याच्यामध्ये, ते न्यायालयीन प्रविष्ट असल्यामुळे मंत्री महोदय सांगितलं. <laughs> Kaumudi, right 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 right, Kaumudi बरोबर आहे. कौमुदी ह्या हनुमानजींचं जे गदा आहे त्या गदेचं नाव आहे. फार छान माहिती आहे, है की नाही. आणि भगवान श्रीराम यांचं जे धनुष्य आहे त्याचं आहे कोंदड असं त्याला म्हणलं जातं, बरोबर आहे का? किती लोकांना माहिती आहे कोंदड असं म्हटलं जातं? मीच उत्तर दिलं तुम्हाला. कोणतं रजिस्ट्रेशन करता येत नाही, थोडंसं परत एक प्रश्न विचार, आपण जो प्रश्न विचारला होता, कारण पटपट पटपट निघून जातात त्या कमेंट्स आणि ते वाचता येत नाहीत आणि निघून जातात पटकन. आपण कारण हे लाईव्ह स्ट्रीम मोबाईलमधून करतो त्यामुळे पटकन निघून जातात. विशेषतः विशेषतः साहेब नवीन रजिस्ट्रेशन करता येत नाही. हो, नवीन नाही आहे, भरतीच बंद आहे, तर वैभव कसं नवीन रजिस्ट्रेशन करणार तुम्ही? भरती झाली पाहिजे, पण भरती बंद आहे ना, भरती प्रक्रिया. तेच तर तुम्हाला मी सांगतोय, परत परत त्याच गोष्टी सांगतोय तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये निघणं जरुरी होणारच नाही आहे, कारण तिकडे अजून झालंच ते होतच नाही आहे. कारण तिथे वेटिंगच अजून एवढं पडलं आहे, तर कसं होणार? बरोबर आहे की नाही? विलासने उत्तर दिलं. <laughs> चला चालेल, काय नाही, ओके ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. पगारवाढ कधी होणार? 2026मध्ये त्याची तर तयारी करायची. तेच तर सांगतोय मित्रांनो, तेच तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की पगारवाढ जी आपली आहे त्याची तयारी, किती तयारी करतोय आपण DAसाठी. आता DA जानेवारी आला मित्रांनो, आता फेब्रुवारीमध्ये तो जाहीर होईल त्याच्यात <laughs> नवीन DA. किमान वेतनाबद्दल सांगितलं की मित्रांनो, शासनाच्या बैठकीवरती बैठक चालू आहे, त्याच्यावरती एक एक प्रश्न किती वेळा विचारताय, तेच तेच प्रश्न मी सांगतोय. आता जर हा व्हिडिओ अपलोड झाला ना तर जे पाहणार आहे ते गोंधळून जाणार, अरे म्हणणार एकच गोष्ट 10 वेळा किती वेळा सांगतोय हा माणूस, असं होतं की नाही? बरोबर आहे की नाही मित्रांनो? मग किमान वेतनाचं मी तुम्हाला सांगितलं ना की किमान वेतनाचं असं आहे की मित्रांनो, त्याच्यावरती बैठक नवीन विशेष आपल्या त्यांना एक समिती बनवलेली आहे, त्याच्यावरती त्यांच्या बैठका वगैरे चालू आहेत. वैभव बरोबर आहे, जे बैठकीवरती बैठक चालू आहे त्याच्यावरती, आणि ते किमान वेतन आता शासन काय निर्णय घेते किंवा ते समिती काय निर्णय घेते आता त्याच्यावरती अवलंबून आहे. ते कधी पण घेईल मित्रांनो, कधीही ते जाहीर होऊ शकतो, कधीही जाहीर होऊ शकतो. त्यांच्या अंतिम बैठकसुद्धा सगळ्या काही गोष्टी झाल्या, ते कधीही जाहीर होऊ शकतो. आता त्यात शासन आचारसंहिता असल्यामुळे जाहीर नाही करता आलं किंवा आचारसंहिता आहे त्यामुळे काय करता आलं, त्यामुळे त्यांच्यासुद्धा सगळ्या काही गोष्टी शासनाच्या अडचणी आहेत की नाही, त्या अडचणी आता आपण समजून घेतल्या पाहिजेत. आता राहिली गोष्ट आपण पगारवाढीविषयी चर्चा करतो की नाही मित्रांनो, तर पगारवाढीविषयी मला सांगा, प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांनी किती पत्रव्यवहार केले आत्तापर्यंत? पत्रव्यवहार करायला आपण मागे व्हिडिओ बनवून एक महिना झाला त्याच्याविषयी, किती सुरक्षा रक्षकांनी पत्रव्यवहार केला आणि ते पत्र मला व्हॉट्सअपवरती पाठवली का? कुठल्या संघटन प्रतिनिधीने पाठवली का बाबा हे आम्ही पत्र पगारवाढी संदर्भात दिले आणि एवढी आम्ही मागणी कशा पद्धतीने आमची मागणी आहे त्या त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पूर्वी का कशा पद्धतीने पगारवाढ झाली आणि आता नव्याने पगारवाढ करायची या संपूर्ण आता माहिती त्या पत्रामध्ये असणं जरुरीचं. तर प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी ते पत्रव्यवहार करायचे आहेत, आपापल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पत्रव्यवहार करायचे आहेत. मुंबईमधले तर आहेत, मुंबईमध्ये करतील, पण इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काय आहे? इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मित्रांनो शोकांतीच दिसते, फक्त पगारवाढ झाली पाहिजे, पण पत्रव्यवहार कोण करायचं? पहिलं पत्रव्यवहार झाला पाहिजे. पत्रव्यवहार झाल्यानंतर त्याच्यावरती बैठका झाल्या पाहिजेत. बैठका जर नाही झाल्या आणि त्याच्यातून नाही मार्ग निघाला तर मग आंदोलन उपोषण करण्याची आपल्याला जरूरत आहे. आणि मग ती कशा पद्धतीने करायची? असं फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती आंदोलन उपोषण होतं का? रस्त्यावरती उतरावं लागतं मित्रांनो. आणि रस्त्यावरती उतरल्याशिवाय काहीही भेटणार नाही आहे, काहीही भेटणार नाही रस्त्यावरती उतरल्याशिवाय. आणि हे उतरावंच लागणार आहे. त्या काळामध्ये सगळ्या काही आपल्याला चहूबाजूनं कोंडलं जातंय आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला, ते फोडण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी येणं फार जरुरीचं आहे. यावंच लागणार आहे आपल्याला रस्त्यावरती, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही मित्रांनो. कारण सगळ्या काही गोष्टी आपण मागतोय परंतु आपल्याला काहीच दिल्या गेल्या नाही आहेत, तर मग काय करायचं? तर रस्त्यावरती उतरायचं. रस्त्यावरती उतरण्यासाठी आपल्याला सुरक्षा रक्षकांचा समूह, आता समूह किती, 50-50 सुरक्षा रक्षकांचा समूह आहे का? तर नाही. हजारोंच्या संख्येनं सुरक्षा रक्षक हा उतरला पाहिजे, हजारोंच्या संख्येनं. त्यासाठी संघटना प्रतिनिधी पहिले एकत्रित आल्या पाहिजेत. संघटना प्रतिनिधी कधी एकत्रित येणार? संघटना प्रतिनिधी प्रत्येकाचा अहंकार आणि मीपणा त्याच्यामध्ये असल्यामुळे एकत्रित येतील का? त्याला फुलावा घालणारे आपले आणखीन सुरक्षा रक्षक आहेत. मी उघड उघड बोलतोय या सगळ्या काही गोष्टी. कोणत्याही संघटना प्रतिनिधी दुसऱ्या संघटना प्रतिनिधींना फार कमी विचारत असतील की आपण याविषयी काय करायला पाहिजे, सुरक्षा रक्षकांचा हा प्रश्न आहे तो गंभीररित्या आपण घेतला पाहिजे. तर इतर संघटना प्रतिनिधींना ते विचारतात का? तर फार कमी संघटना प्रतिनिधी त्या बाबतीमध्ये विचारतात मित्रांनो. म्हणूनच मी सांगतोय काय, हे विचारणं आपल्याला का होत नाहीये, तर ह्याचा तोच एक भाग आहे. बरोबर आहे का? आपल्यामध्ये असणारा अहंकार, मीपणा, सुरक्षा रक्षकांच्या प्रश्नासाठी नाही मित्रांनो सगळं काही बाजूला ठेवलं पाहिजे, सगळं समांतर. पहिला सुरक्षा रक्षक घेतला पाहिजे. हा विचार प्रत्येकाचे वेगवेगळे असतील, बरोबर आहे. विचार हा प्रत्येक विचारानं चालत असतो, ठीक आहे, काय हा हरकत नाही मित्रांनो. विचारणं वेगवेगळे असले तर पण प्रश्न जो आहे तो एकच आहे की नाही? सुरक्षा रक्षकांचा हित, सुरक्षा रक्षकांचा हित जर साधायचं असेल तर आपल्याला एकत्रित येणं जरुरीच आहे की नाही? अमोल, हो, प्रश्न ते उत्तर झालं सर्व काही. <laughs> धनुष्याला पिनक, पिनक जो होता ना तो ज्योती, पिनक जो होता ना तो धनुष्यबाण जो मोडला ना, जो स्वयंवर होतं त्याचं नाव होतं, त्याचं ते नाव होतं. आणि कोंदड जे युद्धासाठी वापरलं जात होतं त्याला कोंदड असं म्हणतात, कोंदड असं म्हणतात त्याला. आणि मग आपल्याला ह्या संघटना प्रतिनिधींना आपण सुरक्षा रक्षक जर एकत्रित आले तर संघटना प्रतिनिधी काय एकत्रित येणार नाहीत? संघटना प्रतिनिधी एकत्रित यायला तयार आहेत पण सुरक्षा रक्षक एकत्रित यायला तयार नाहीत. असं काहीसं चित्र मित्रांनो दिसतंय. जसं आपण ज्यावेळेस आपल्या युनिफॉर्मबाबत आपण एकत्रितरित्या सगळेजण आलो, तसं ह्या सुद्धा गोष्टीसाठी सध्या एकत्रित येणं फार जरुरीचं आहे. येत्या काळामध्ये तुम्हाला जर टिकायचं असेल तर एकत्रित येणं जरुरीचं आहे. शासनाच्या विरोधात लढायचं असेल तर एकत्र येणं जरुरीचं आहे. आलं नाही तर मित्रांनो काही खरं नाही आहे. आणि म्हणून एकत्रित आलं पाहिजे तर तुमची चांगली पगारवाढ. आपण म्हणतो ना पगारवाढ पगारवाढ झाली पाहिजे. अरे पगारवाढ झाली पाहिजे काय हवेत होती का अशी पगारवाढ? होत नाही ना. त्याला पत्रव्यवहार केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्याला बैठका झाल्या पाहिजेत आणि त्याच्यातून मार्ग निघाला नाही तर मग आंदोलन उपोषण करायला पाहिजेत. आणि आंदोलन उपोषण करण्याचे कुणी करायला पाहिजेत? सुरक्षा रक्षकांनी पुढाकार घेतला पाहिजे. फक्त बोलून होत नाही ना.
आता एका ठिकाणी जर बोलवलं आपल्याला तर किती सुरक्षा रक्षक येतो? 5-50 पण सुरक्षा रक्षक येत नाहीत, बरोबर आहे की नाही? मग उतरतंय कोण? कुणासाठी चाललंय सर्व काही? हे सुरक्षा रक्षकांसाठी चाललंय, ज्याच्यासाठी चाललंय तोच शोकांत म्हणजे एकदम साईडला असल्यासारखं, असं कसं काय होईल बरं? यायला पाहिजे की नाही? मग सगळ्यांनी मिळून यायला पाहिजे. हां, आपले कामावरती असतात ते येऊ शकत नाहीत, पण जे कामावरती नाहीत त्यांनी आलं पाहिजे ना. आपले सुरक्षा रक्षक कामावरती आहेत. आणि मी मध्यंतरी तुम्हाला एक प्रश्नसुद्धा केला होता की आपण कामावरती असून सुद्धा आपण आंदोलनामध्ये कसा भाग घेऊ शकतो, त्याचं सुद्धा मला उत्तर सांगा की आपण कशा पद्धतीने भाग घेतला पाहिजे ह्याच्यामध्ये. आणि मी आज काही असा विषय घेतला नाही, परंतु हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे मित्रांनो, की पगारवाढ जर आपल्याला 2026 आता येते आणि त्याच्यामध्ये आपण अजून संघटना प्रतिनिधी पत्रव्यवहार केले नाहीत, त्याच्यावरती बैठका झाल्या नाहीत, तर हा लांबत लांबत किती लांबत जाईल मित्रांनो? मग 2026 निघून जाईल, असाच जाईल की नाही? मग त्याच्या आधी बैठका झाल्या पाहिजेत, त्याच्या आधी सर्व काय झालं पाहिजे. केंद्र शासन 8वा वेतन आयोग, 9वा वेतन आयोग, 10वा वेतन आयोग देत आहेत, काय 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 DA वगैरे वाढ करत आहेत. आमच्या सुरक्षा रक्षकांनी काय घोडं कशात मारलेलं बाबा? आम्हाला पण त्या सगळ्या काही गोष्टी मिळायला पाहिजेत, आम्हाला पण सन्मानजनक जे आहे ते मिळायला पाहिजे. असं नाही आहे की भरगोचचं आम्हाला सर्व काही दिलं पाहिजे आणि कंपन्यांना, कारण आपल्या सुरक्षा रक्षकांना मध्यंतरी एक संघटना प्रतिनिधीसुद्धा मला सांगितलं की यावेळेस तुम्ही पगारवाढ मागताय सगळ्यांनी, पण सुरक्षा रक्षकांचा मिल कामगार होऊ नये. त्यांनी मला आवर्जून सांगितलं की सुरक्षा रक्षकांचा मिल कामगार होऊ नये महाराष्ट्रामध्ये, कारण त्यांनी ते आंदोलनं, त्यावेळच्या ज्या काही गोष्टी आहेत, त्यावेळची जी परिस्थिती होती, त्यांनी सगळ्या काही गोष्टी हाताळलेल्या आहेत आणि राजकारण आणि हे सगळ्या काही गोष्टी त्यांनी जवळून पाहिलेल्या आहेत, असे ते संघटना प्रतिनिधी आहेत. आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जरूर सगळ्या काही गोष्टी घेतल्या पाहिजेत, तसं आक्रमकपणा असला पाहिजे त्याच्यामध्ये, परंतु आक्रमकपणा असला तरीसुद्धा मिल कामगार होऊ नये. योग्य वेळीस जे काही आंदोलन असेल ते थांबलं पाहिजे, त्याला योग्य ते व्यवस्थित मार्गदर्शन भेटलं पाहिजे आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही चाला. आणि हे चालण्याकरता मित्रांनो सगळ्यांचं एकत्रित शक्ती जरुरी आहे की नाही? तर जरुरी आहे. पाहूया मग आपण किती सुरक्षा रक्षक ह्याच्यामध्ये उतरत आहेत. आता मी सांगितलं की सर्वांना प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ संघटना प्रतिनिधींच्याकडे जायचं आहे पहिल्यांदा आपल्याला, आणि तेथे जाऊन पत्रव्यवहार करायचा आहे. काय पत्रव्यवहार करायचा आहे? तर पगारवाढीसाठी पत्रव्यवहार करायचा आहे. कशा पद्धतीने पत्रव्यवहार करायचा आहे? तर संघटना प्रतिनिधींच्याकडे आहे. पाठीमागं काय पगारवाढ आपली होती आणि कशा पद्धतीने वाढली, म्हणजे रेशो काय आहे, वार्षिक जर जो दर असतो जसा महागाईचा असतो तसा पगारवाढीचा सुद्धा असला पाहिजे का नाही? हो तर असला पाहिजे. याच्यावरती आपण विशेष व्हिडिओ सुद्धा बनवलाय आणि ते पर्सेंटेजमध्ये मांडायचं आहे मित्रांनो. पर्सेंटेजमध्ये आपला अंदाज आहे की मित्रांनो ह्या वर्षी मुंबईमध्ये जर पगारवाढ म्हटली तर 20 ते 25% आपला जो आत्ताचा पगार आहे त्याच्यामध्ये 20 ते 25% पगारवाढ झाली पाहिजे, एवढं आवर्जून असं मला वाटतं की याच्यामध्ये झाली पाहिजे. आणि ते करण्याकरता ज्या काही कंपन्या ज्या आहेत, ज्या आस्थापना आहेत, त्या आस्थापनासुद्धा देण्यास तेवढा त्यांना त्यांच्या जे आत्ता 3 वर्षामध्ये जे काही उत्पन्न झालं असेल किंवा उत्पन्नाच्या ह्याच्यामध्ये 25 ते 30% काहीच नाही आहेत मित्रांनो, ते तर झालं पाहिजे, ते करू शकतात मित्रांनो तेवढी. आणि म्हणून ह्याकरता का नाही सुभाष, मी तेच तुम्हाला सांगतोय, अभिजित ते तुम्हाला तेच सांगतोय की यायला पाहिजे की नाही, उतरायला पाहिजे की नाही, बरोबर आहे की नाही? उतरल्याशिवाय कसं होणार? आणि चांगला पत्रव्यवहार चांगला केला पाहिजे की आपली मागणी कशा पद्धतीने आहे, समोरच्याला गोंधळातच टाकायचं आपल्याला यावर्षी समोरच्याला गोंधळातच टाकायचं आहे. बघ पाहूया, ते पण IAS अधिकारी आहेत ना, आपण पण कशामध्ये कमी नसलं पाहिजे. बैठकीमध्ये सुद्धा आपल्याला त्यांना एकदम ओढून ताणून धरलं पाहिजे. मग पगारवाढ आपल्याला एवढी चांगल्या सगळ्या काही गोष्टी आहेत आपल्याकरता, सुरक्षा रक्षकांकरता महागाईच्या दृष्टिकोनातून पगारवाढ ही झाली पाहिजे, झाली पाहिजे तर ते चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे, बरोबर आहे की नाही? भरती थांबलेली आहे, भरती जर झाली नाही तर सुरक्षा रक्षक मंडळ वाढेल कसे? वाढणारच नाही. पहा मित्रांनो, कसं एकदम म्हणजे बंद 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 करत करत हळूहळू कमी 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 करत यायचा प्रयत्न चालू आहे का शासनाचा? ते शासनाचा प्रयत्न मोडून काढण्याकरता आपल्याला पुढं आलं पाहिजे ना. आपल्या इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काय आहे, तिथे भरती करून ठेवलेत मित्रांनो, 4-4 5-5 वर्ष झाले त्यांना ड्युट्याच नाहीत, आस्थापना आहेत पण ड्युट्याच नाहीत. आता पुण्याचं ऐकायला मिळतं की मेट्रोचं जे आहे ते मेट्रोचं मिळतंय. प्रकाश बेलोडे यांनी सुद्धा जे सुरक्षा रक्षकांसाठी काम करतात त्यांनी सुद्धा काही पत्रव्यवहार केला आणि त्यांनी सुद्धा एक मेसेज होता की ते सुद्धा मिळतंय. बऱ्याचशा संघटना प्रतिनिधी सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातून पुण्यामध्ये मेट्रोचं येतंय. मुंबईमध्ये सुद्धा मिळायला पाहिजे की नाही? मुंबईमध्ये आपल्याला एकच मेट्रो आहे. आता जे ठाण्यामधून मानखुर्दला जी मेट्रो ट्रेन आहे ती सुद्धा चालू होते, त्यामध्ये सुद्धा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक असले पाहिजेत की नाही? मग तिथे सांगा पाहू किती सुरक्षा रक्षक लागतील माहिती आहे का? आत्ता जे सुरक्षा रक्षक आपले आहेत तिथे 300 सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत, 600 सुरक्षा रक्षक पाहिजेत. जर आता नवीन चालू झाले तर हजारो सुरक्षा रक्षक लागतील. मुंबईमध्ये मेट्रोचं इतकं जाळं पसरलं ना मित्रांनो, काय विचारू नका. हजारोच्या संख्येने मुंबईमध्ये सुरक्षा रक्षक लागते, हजारोच्या संख्येने. जर ते आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला जर सुरक्षा यंत्रणा मिळाली आपल्या, तर हजारोच्या सुरक्षा रक्षक लागतील. अशा कितीतरी हे नवीन कंपन्या झाल्या. जुन्या आस्थापना जर विचारलं तर मित्रांनो हजारो सुरक्षा रक्षक लागतील. मग हे का करत नाही शासन, का करत नाही? याच्यासाठी मित्रांनो आपल्याला एकत्रित येणं फार जरुरीचं आहे. आणि जोपर्यंत आपण एकत्रित येत नाहीत, लढा देत नाहीत, तोपर्यंत या सगळ्या काही गोष्टी आपल्याला साध्य होणार नाहीत. असंच हे चित्र काहीसं दिसते. कारण मी सांगितलं ना की हिवाळी अधिवेशनामध्ये आपला प्रश्न घ्यायला पाहिजे होता, पण तो प्रश्न आला नाहीये. प्रश्न आता न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असल्यामुळे ठीक आहे, काय हरकत नाही. न्यायालयीन सुद्धा त्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय जर दिला तर ह्या सगळ्या काही गोष्टीचा निकाल हा लागेलच. 27 मार्चचा GRचा अनुकंपाचा प्रश्न आहे मित्रांनो, किती घन प्रश्न आहे, विचार करा. त्या कुटुंबावरती काय परिस्थिती असेल आपण विचार करू शकत नाही.
विचारच वेगळे आहेत मित्रांनो. काय शासन निर्णय घेतले माहीत नाही. आपण थोडासा प्रयत्न केला पाहिजे. संघटना प्रतिनिधींच्या बाबतीत जर म्हटलं तर मुंबईमधले ज्या संघर्ष समिती असू देत, इतर संघटना असू देत, ते त्यांचा प्रयत्न चालू आहे, ते गाठी भेटी वगैरे चालू आहेत. काय संघटना प्रतिनिधी असतात ते काय फोटो काढून लगेच व्हायरल करत नाहीत, आम्ही जाऊन भेटून आलो म्हणून असं असं, परंतु भेटीगाठी करत असतात, आपल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रश्न हे मांडत असतात. येत्या काळामध्ये सर्वांना आपल्याला पत्रव्यवहार जो चांगला आहे तो पत्रव्यवहार चांगला केला पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने मांडल्या पाहिजेत आणि मांडूनसुद्धा होणार नाही तरी एकजुटीने आपल्याला लढावं लागणार आहे. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपल्याला आणि पुढील सगळ्या काही गोष्टी आहेत त्या येत्या काळामध्ये आपण घेतच राहू. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.